आणि आज जिथं साधना संपते तिथं उद्या शिल्लक राहतं फक्त या साधनेचं फळ, या साधनेच्या फलाची प्राप्ती एवढंच उद्या शिल्लक राहतं. आणि ती भगवान परमात्म्याच्या, श्रीकृष्ण परमात्म्याच्या चरित्राच्या माध्यमातून ती फलप्राप्ती आपल्याला साधायची असते. उद्याचा दिवस हा स्वतंत्र एक त्या फलप्राप्तीचा, प्रसादाचा, आणि आजचा शेवटचा म्हणजे साधनेचा. मग मागणं साधनेत बसतं का? बऱ्याच लोकांना असं वाटेल मागणं साधनेत बसतं का? हो, मागणं साधनेत बसतं. आणि मी तर असं म्हणतो, ज्यानं साधना केलेली असते त्यालाच मागण्याचाही अधिकार असतो. विठ्ठल विठ्ठल. साधना ज्यानं केली तोच मागू शकतो ना. ज्यानं महिनाभर काम केलंय, नोकरी केली, महिना संपल्यावर तोच मालकाला पगार मागू शकतो. मालक महिना झालाय, माझी पगार द्या. पगार मागण्याचा अधिकार कुणाला? महिनाभर ज्यानं काम केलंय, महिनाभर ज्यानं नोकरी केली त्याला मागण्याचा अधिकार आहे. महिनाभर ज्यानं सुट्ट्या मारल्या तो जर एक तारखेला जाऊन उभा राहिला तर मालक माझी पगार द्या, मालक म्हणे तिथं कोपऱ्यातलं घ्या रे. अरे कामच नाही केलं, एक महिनाभर नुसत्या सुट्ट्या नाही बुट्ट्या मारल्या. सुट्ट्या वेगळ्या आणि बुट्ट्या वेगळ्या. सुट्ट्यात आणि बुट्ट्यात फरक आहे. सुट्ट्या कशाला म्हणावं? मालकाला सांगून गैरहजर राहणं ही सुट्टी झाली, पण मालकानं न सांगता गैरहजर राहणं ही बुट्टी झाली. विठ्ठल महिनाभर सुट्ट्या नुसत्या बुट्ट्या मारल्या आणि आता पगाराला उभा राहिलाय, तिथं घेराची कोपऱ्यात पडलेलं हा पगार मागतोय. पगार नाही मिळणार, मार मिळेल. मागण्याचा अधिकार कोणालाही नाही, ज्यानं साधना केली त्याला मागण्याचा अधिकार आहे. आणि म्हणून नियमाने आज जागराची सेवा म्हणल्यावर मागणी परत अभंग असावा. आज मागितलंच पाहिजे देवाला. का मागितलं पाहिजे? अरे सहा दिवस आपण माग साधना केली ना, मग सहा दिवस साधना करून सुद्धा जर परमेश्वराचं दर्शन होत नसेल, मला सांगा परीक्षाच नसेल तर शिकण्याला काही अर्थ आहे का? शिकण्याला काही अर्थ आहे का? काही नाही. आता शासनाचीही काही वेळ धोरणं चुकतात, आपल्या सामान्यांना ते कळतात हो. पण त्या शासकीय स्तरावर जे निर्णय घेतले जातात त्या लोकांना कसं कळत नसेल. आता राम जाणे. आता मागचा एक नियम होता, सरकार कोणाचंही असो आपल्याला कोणा टार्गेट करून बोलायचं नाही. पहिलीपासून कितवीपर्यंत नापास करायचं नव्हतं? नववी, नववी पर्यंत. पहिली ते नववी नापासच करायचं नाही. मला सांगा याचा विद्यार्थ्यावर सकारात्मक परिणाम होईल का नकारात्मक?
नकारात्मक परिणाम होईल. अरे विद्यार्थ्यांना हे डोक्यात असं बसेल, त्यांची मानसिकता अशी बनेल, आपण शाळेत गेलं काय न गेलं काय, अभ्यास केला काय न केला काय, नववी पर्यंत टेन्शन नाही ना, नववी पर्यंत टेन्शन नाही. अभ्यास नाही जरी केला तरी आपण नववी पर्यंत नापास होणार नाही, ही त्यांची मानसिकता आहे. आता मला सांगा, ज्या विद्यार्थ्यांना नववी पर्यंत अभ्यास करायची सवयच लागली नसेल ते विद्यार्थी दहावीत मेरिटमध्ये येतील कशावरून? कशावरून येणार नाही. काही धोरणं शासनाची सुद्धा चुकतात. विठ्ठल विठ्ठल. अरे जे आपण शिकले, ज्याची साधना केली त्याची परीक्षा व्हायलाच पाहिजे ना, त्याची परीक्षा व्हायलाच पाहिजे. आपण किती माग आहेत, किती पुढे गेलेत, आपण किती यशस्वी आहोत, आपलं अपयश कुठं आहे हे कळलं पाहिजे ना. तुकोबाराय बोलतात, जीवनामध्ये ताळा असणं महत्वाचं आहे. ताळा, ताळेबंद असला पाहिजे. ताळेबंद कुठल्याही गोष्टीमध्ये बरं का, कुठल्याही गोष्टीमध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये ताळेबंद असावा. आपल्या प्रत्येक व्यवहारामध्ये ताळेबंद असावा. आपण साधना काय करतोय, त्याच्यात फल किती भेटतंय, यशस्वी किती झालोय, अपयश किती पदरात पडलंय, प्रत्येक गोष्टीमध्ये ताळेबंद असावा. नोकरी करतानाही ताळेबंद असावा, शेती करतानाही ताळेबंद असावा, व्यवसाय करतानाही ताळेबंद असावा, सगळ्या गोष्टीमध्ये ताळेबंद असावा. पण ज्याचा ताळा हुकला त्याचा परिणाम चुकला. विठ्ठल विठ्ठल. नाही त्याची अवकळा, नाही त्याची अवकळा, नाही त्याची अवकळा. अरे तुका म्हणे ताळा नाही त्याची अवकळा. चरण एकच पण अर्थ दोन निघतात बघा याच्यामध्ये. कशी? तुका म्हणे ताळा नाही त्याची अवकळा, म्हणजे ज्याच्या जीवनात असा ताळा आहे, ताळेबंद आहे, त्याची अवकळा होत नाही असं तुकोबाराय बोलतात. आणि हेच प्रमाण थोडं वेगळं, तुका म्हणे ताळा नाही त्याची अवकळा. नाही फक्त अलीकडे घ्यायचं. तुका म्हणे ताळा नाही त्याची अवकळा. ज्याच्या जीवनात ताळा आहे त्याची अवकळा होत नाही, पण ज्याच्या जीवनात ताळा नाही त्याची अवकळा झाल्याशिवाय राहत नाही. कुठल्याही गोष्टीत ताळा असावा. अगदी चोरी करायचं जाई चोरी करायला जायचं म्हटलं तरी ताळेबंद असावा. विठ्ठल विठ्ठल.
चोरी करायची म्हटलं तरी त्याला अगोदर महिन्यानं पंधरा दिवसानं सगळं रेकी करावी लागेल की नाही? ज्या जिथं चोरी कर चोरी करायची ते घर किती वाजता बंद असतं? म्हणजे शिकू नका हा, फक्त ताळा असावा याच्यासाठी सांगतोय, नाहीतर मी सांगायचं तुम्ही शिकायचं पुन्हा, असं नाही. ताळे बंद असला पाहिजे. माणसं कोणती सोबत असावी, वाहन कोणतं सोबत असावं, कधी जावं, कधी चोरी करावी, बरं तिथे गेल्यावर काय काय घ्यावं, का पिठलं भाकरी खात बसावं, काही नाही. जे महत्वाचं आहे, जे मौल्यवान आहे, जे किमती आहे ते घ्यावं, बाकीचं सोडून द्यावं. तुका म्हणे सांडा घाटे तेने नका भरू पोटे. एकदा काय झालं, चार चोर होते का गावात. या आमचे धोंडीराम दादा रोजच्या या सप्ताहातील नाश्त्याची सेवा आणि आमचे गावकरी बरं का, ते गावकरी आमचे अगदी बाल सखे. विठ्ठल विठ्ठल. चार चोर होते आणि त्यांचं नियोजन ठरलं होतं. त्याच गावामध्ये एक असा मोठा पाटील होता, चांगला श्रीमंत पाटील. गावाच्या थोडंसं बाहेर एक दोन किलोमीटरवर त्या शेतामध्येच वाडा होता त्यांचा, मोठा वाडा होता. खूप श्रीमंत होतो पाटील, तो खूप श्रीमंत होता. आणि त्या पाटलाचा नियम असा, दररोज सहा वाजता पाटील आपल्या वाड्यातून घोड्यावर बसून गावात यायचे. गावामध्ये मिटिंग घ्यायची, सभा घ्यायची. समजा पाटील आले की सगळी लोक बसायची. जुन्या काळात पाटील की चांगली चालायची ना, सगळे आडी अडचणी, गाऱ्हाणे, कोणाचे काही वांदे तंटे असतील तर ते पाटलासमोर मांडायचे आणि पाटलाने त्याचा न्याय निवाडा करायचा. ही जुन्या काळातली परंपरा होती. आणि मग पाटलाचा रोजचा नियम, सहा वाजता वाड्यातून निघायचं, गावामध्ये यायचं, जे काही तंटे असतील ते सगळे मिटवायचे. बरोबर आठ वाजता गावातून घोड्यावर बसायचं आणि वाड्याकडे निघायचं. पण पाटलाचा नियम असा, वाड्यातून बी निघाले, आपल्या वाड्यातून निघाले की गावातल्या लोकांना पाटील निघाले हे कळावं म्हणून तिथे एक बंदुकीचा बार करायचा. घोड्यावर बसून निघाले की तिथे एक बंदुकीचा बार करायचा आणि मग गावात यायचं. तिथला बार झाला की गावातल्या लोकांना कळायचं पाटील निघाले बुवा, मग सगळे लोक जमावून बसायचे. आणि सभा संपली, पाटील घरून त्या गावातून वाड्याकडे चालले की गावात एकदा बार करायची, वाड्यातल्या लोकांना कळायचे की पाटील यायले बुवा. थाट असायचा पाटलाचा पूर्वी. मग ते पाटलाचा रोजचा नियम. आणि नेमकं त्याच पाटलाच्या वाड्यामध्ये त्याच गावातल्या काही चार चोर होते, त्यांना चोरी करायची होती. मग त्यांनी सगळं व्यवस्थित हे ध्यान ठेवून सगळं प्लॅनिंग केलं होतं.
पण ज्या दिवशी नेमकं चोरीला जायचं ना त्या दिवशी त्या चौघातल्या एकाची सासू मेली. आता सासू मेली म्हणल्यावर जावायला खांदा द्यायला जावं लागेल. त्या चौघातला एक गेला, सासूच्या मातीला गेला. पण यांचं बरोबर ठरलं होतं साडेपाचला घरून निघायचं, साडेपाचला घरून निघायचं आणि बरोबर सहाला पाच कमी असताना वाड्याच्या मागे जाऊन थांबायचं. पाटील सहा वाजता बरोबर निघतात. पाटील तिथून निघाले की वाड्यामध्ये उतरायचं, चोरी करायची, पावणे आठ पर्यंत जेवढं घेता येईल तेवढं घ्यायचं आणि बरोबर पावणे आठ वाजता वाड्यातून बाहेर पडायचं. तोपर्यंत पाटील वाड्यात येतात, आपण पसार व्हायचं हे ठरलं होतं. पण नेमकं त्या दिवशी चौघातला एक त्या सासूच्या मातीला गेला खांदा द्यायला म्हणून, एक कमी पडला ना. मग एक कमी पडला तर कोणाला न्यावं, कोणाला न्यावं, कोणाला न्यावं, विचार करता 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 पाच वाजले. आता निघायचं, वाड्याकडे जायचंय. आता निघाले, तिघच निघाले. पण गावातून जाता जाता सहज तिथं मंदिराच्या ओट्यावर एक त्यांना माणूस दिसला, पांडवा. पांडुरंग त्याचं नाव, पण सगळं गाव त्याला पांडवा म्हणायचं. मग तो पांडवा असा माणूस होता की कुठेही काही असले की तो हजरच राहायचा तिथं. कुणाचं लग्न असले की हजरच, कुणाची सभा असली की हजरच, हम्म काही बचत गटाची मिटिंग असली की हजरच, काही असो, ग्रामसभा असली की हजरच, काही कार्यक्रम असो पांडवा तिथं असणार म्हणजे असणार. असा कुठेही दिसणार तो पांडवा मंदिराच्या ओट्यावर बसलेला दिसला. आणि मग ते तिघातल्या एकानं सहज जात जात विचारलं, पांडवा यायचं का? आता पांडवालाही माहिती हे सगळे चोरटे आहेत, पण विचारलं या तिघांनी, पांडवा यायचं का? पांडवाने विचार केला, चला म्हणले आज कुठं सप्ताह नाही काय नाही, तुमच्या संघ म्हणले काय त्याला येतो म्हणले, मग चल म्हणले संघ. पांडवाला सोबत घेतलं आणि बरोबर पावणे सहा वाजता वाड्याच्या मागे गेले. आणि बरोबर सहा वाजता पाटलांनी घोड्याला टाच मारली, बंदुकीचा बार केला आणि पाटील तिथून निघाले आणि गावात आले. आणि बरोबर सहा वाजता हे त्या वाड्यामध्ये उतरले. आणि वाड्यामध्ये उतरल्यावर मग बाकीचे जे तीन होते ते सराईत चोर होते ना, मग त्यांनी कुठं महत्वाचं काय सोनं, पैसा, दागिने, महत्वाच्या वस्तू जुन्या काळातल्या काही सापडतात हे सगळे बाकीचे शोधायला लागले. पांडवाला यातलं काही ज्ञान नव्हतं. पांडवानं विचार केला आता आपण काय करावं. पांडवानं किचन गाठलं, कारण दीड तासाचा वेळ आहे ना. पांडवाला सांगितलं होतं पावणे आठ वाजता बरोबर बाहेर निघायचं बघा, दीड तास आपल्याकडे आहे. मग पांडवाने विचार केला दीड तासात खिचडी भजे होतात. पांडवा किचन रूम मध्ये गेला आणि पांडवाने गॅस चालू केला. गॅस चालू केला, मस्त एकीकडे खिचडी शिजायला टाकली आणि दुसरीकडे मस्त गरम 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 भजे काढायला सुरुवात केली. आणि इकडे गावात असं झालं, पांडवाची खिचडी अजून शिजायची बाकी होती. गावात असं झालं, पाटील बरोबर सहा वाजता गावात आले, पण गावातली मीटिंग साडेसहाला संपली.
आठला संपायची, साडेसहाला संपली. काहीतरी कमी जास्त झाला असेल, कुणी काही बोललं असेल, पाटील जे राग राग तिथून जे उठले की नाही, कुणीतरी आडवं बोललं वाटतं काहीतरी त्या मिटिंगमध्ये, सभेमध्ये. पाटील जे राग राग उठले, घोड्यावर बसले, बंदुकीचा बार केला आणि वाड्याकडे निघाले. बंदुकीचा बार या चोरांच्या कानावर पडल्याबरोबर चोरांनी विचार केला, आता हे पसारा तर आपण आताच काढला, हे बांधायचं राहिलंय, एवढ्या लवकर तर काय बाहेर पडता येणं शक्य नाही. पाटील तर दोन मिनिटात येतील इथं आता घोड्यावर बसून. मग अरे लपा म्हणले, जिथं जागा दिसेल तिथं लपा, जिथं जागा मिळेल तिथं लपा. मग सगळे लपले. मग पांडवा बी लपला. पांडवा कुठं लपला? त्या किचन रूम मध्ये वर जे डबे ठेवले असतात ना, मोठे मोठे डबे, पांडवा त्या डब्याच्या मागे गेला आणि तिथं जाऊन झोपला. पाटील रागातच वाड्यात आले, रागातच वाड्यात घुसले आणि वाड्यात घुसल्याबरोबर पाटलाच्या नाकात तो वास खिचडीचा आणि भज्याचा असा. पाटील आधीच गरम होऊन आले होते आणि तेवढ्यात नाकात खिचडीचा आणि भज्याचा वास गेल्याबरोबर पाटलाने विचार केला, मी असताना कधी खिचडीचा आणि भज्याचा एवढा देखणा वास कवा येत नाही आणि म्या गेल्यावर खिचडी भज्याचा वास कसा काय यायलाय. पाटलाचं जे डोसकं उठलं की नाही पाटलिनीवर, पाटील तसेच रागाच्या भरात पाटलिनीच्या खोलीत गेले, लाथच घातली त्या दारावर. दारावर लाथ घातल्याबरोबर मध्ये बसलेल्या पाटलीना अशा दचकूनच उठल्या, घाबरूनच उभ्या राहिल्या. पाटलाचा होता अवतार बघितला आणि पाटलाने विचारलं, का हो एवढी जोरात का लाथ मारली, किती घाबरले मी? पाटील म्हणला, किती घाबरले, मला गावात हाकालायचं, मला गावात पाठवायचं, मी गावात गेले की तर मस्त गरम भजेन खिचडी करून खायचं शिकले का, असलं शिकले का? पाटील म्हणे नाही, मी खिचडी भजे नाही खाल्ले. पाटलानं तसंच पाटलीच्या हाताला धरलं आणि वळीत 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 त्या किचन रूम मध्ये आणलं आणि बघितलं तर गॅस चालू आहे, खिचडी चालू आहे, भज्याचे एक दोन घणे काढून ठेवलेले. पाटील म्हणला, हे हे काय मग, हे काय, आम्हाला नुसतं भाकरीन वरण भाकरीन पिठलं एवढंच खाऊ घालता आणि आम्ही गेल्यावर तुम्ही खिचडी भजे करून खाता का? हे काय आहे मग, हे कोणी केलं मग? ते समोर बघितलं, पाटलीला काही नाही म्हणता येईना, कारण समोरच आहे ना आता, पाटलीला काहीच बोलता येईना. पाटलीन म्हणली, हे बघा मालक, मी खरं सांगते, मला यातलं काही माहिती नाही, मला काही यातलं माहिती नाही, हे कोण केलं, हे कुणी केलंय, मला काहीच माहित नाही. पाटील म्हणले, काहीच माहिती नाही, दुसरं कोण आहे घरा घरामध्ये, दुसरं कोण आहे का हे करणार तुमच्याशिवाय, तुम्हीच केलं हे, आता खोटं बोलताय, हे तुमचं सगळं हे तुमचं आहे, तुम्हीच केलं हे. पाटील म्हणली, खरं सांगू, हे कुणी केले मला काही माहिती नाही, मला याचा काही संबंध नाही. मग पाटील विचारला, मग केलंय कुणी? पाटील म्हणली, मला काय माहित, त्या पांडुरंगाला तो डोळे, मला काय माहिती, त्या पांडुरंगाला डोळे, पांडुरंग वरी झोपला होता. पाटील सहज म्हणल्या, मला काय माहित, त्या पांडुरंगाला डोळे. मग त्या पांडुरंगानं काय बसाव की नाही, पांडुरंगानं खाली उडी मारली आणि पांडुरंग म्हणला, ते कणगीत बसलेले का आंधळे आहेत का म्हणला.
मला एकट्याला डोळे, बाकीचे ते कसे कणगीत बसले ते का आंधळे आहेत का? पांडवा कुठेही बसणारा माणूस चोरीला चालतो का? नाही चालत. अरे तिथं ताळा हुकला आणि पाटलानं सगळ्याला धरून खूप मारलं, खूप मारलं आणि खूप मारून सोडून दिलं. का? चोरी जरी करायची म्हटली तर ताळेबंद असावा लागतो ना. आणि चोरी जरी ताळेबंद चुकला तर मार खावा लागतो. विठ्ठल विठ्ठल.